आणि मानव यांच्यातील अद्वैत अनेक कवींनी, संतांनी अधोरेखित केले आहे. आजच्या आधुनिक युगातील कवी वैभव जोशी या सगळ्या गोष्टींकडे, आजच्या दैवतांच्या झालेल्या बाजारीकरणाकडे कवितेतून कसं बघतात, बघूया त्यांच्या या कवितेतून. पूर्वी कसा तू दिवसाच्या कुठल्याही प्रहरी वडापिंपळाखाली पडीक असायचा. देव नाही फकीर वाटायचास, दगडी नाही जिवंत दिसायचास. येता जाता लोक तुझ्या शेजारीच घडीभर विसावायचे. शिदोरी उघडून दोन घास स्वतः खायचे, दोन घास तुला द्यायचे. म्हणजे कसं की देवाणघेवाण असायची, म्हणजे कसं की एक आदान प्रदान असायचं. तसं तर तेव्हाही तू शेंदरी रंगाचे वगैरे डगले घालायचास, पण कसं की वेषांतर केलेला राजा वाटायचास. प्रजेत मिळून मिसळून वावरायचा. म्हणजे कसं की त्यानिमित्ताने तुझ्याही कानावर यायचा रयतेचा हाल हवाल, आमचं सुखदुःख हाच तुझा अबीर गुलाल. म्हणजे कसं की तुझं वेगळेपण तेव्हाही लपून राहायचं नाही, पण कसं की आपुलकीच्या निर्झरातून कोरडेपण व्हायचं नाही. कधीही बघू शकायचो तुझ्या डोळ्याला डोळा भिडवून. वेळ वखत काही काही बंधन नव्हतं. तूही सामावून घ्यायचाच सगळ्यांना डोळ्यामध्ये. तेव्हा तुझ्यामध्ये मी पण नव्हतं. म्हणजे कसं की ते मी पण तुझ्यात आलंय असं मुळीच नाही म्हणायचं, पण हल्ली भेटतच नाही उराउरी, मग एखाद्याने काय समजायचं? म्हणजे कसं की विनोदीच होऊन बसलंय सगळं. बघ ना, आपल्या दोघांनाही भेटीची ओढ आहे, मधलाच कोणीतरी मनावर घेत नाही. आम्हाला आत जाता येत नाही, तुला बाहेर येता येत नाही. पूर्वी कसा तू दिवसाच्या कुठल्याही प्रहरी वडा पिंपळाखाली पडीक असायचा. देव नाही फकीर वाटायचास, दगडी नाही जिवंत दिसायचास. तुलाही राजमहालात जायचं नसावं, पण तिथं तू राहायला गेला हे खरं. मग आम्ही पण जरा बुजल्यागत झालो. म्हटलं आपण बरं, आपलं सुखदुःख बुरं बरं. पूर्वी कसं की तू आम्ही, म्हणजे कसं की राजा रयत हाल हवाल, म्हणजे कसं की आमची सुखदुःख हाच तुझा अबीर गुलाल. म्हणजे कसं की निर्झर ओलावा. आता कसं की मिरवणूक देखावा, म्हणजे कसं की नुसता जयघोष कल्लोळ, म्हणजे कसं की देवस्थान मंडळ आणि गूळ. पूर्वी कसं की तू आम्ही आणि आपण फक्त. आता कसं की तुला डोळ्याभर पाहण्यावरही पहारा असतो सक्त. म्हणजे कसं की पूर्वी कसं की. थोडक्यात हे असं आहे सगळं.